श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यामधला गुरुवार हा उद्या आहे. दोन हजार चोवीसमध्ये चार गुरुवार आहे. तर या चार गुरुवारमध्ये आपल्याला आपल्या घरात कुठल्या सेवा कराव्या या संदर्भाची माहिती आज देणार आहे. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. मार्गशीर्ष गुरुवारमध्ये काय सेवा करायची आहे? मार्गशीर्ष गुरुवार भगवान विष्णू माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या गुरुवारी तुम्हाला काय सेवा करायची आहे? तर बघा, ही सेवा तुम्ही अखंड महिनाभर करू शकता. तर बघा, अर्थात आपण संसारी आहोत, आर्थिक अडचणी जास्त प्रमाणात असेल तर खूप प्रॉब्लेममध्ये असाल तर तुम्ही नक्की महिनाभर सेवा करून बघा, म्हणजे तुम्हाला अनुभव खूप सुंदर अनुभव येईल. याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे? तर बघा, गुरुवार म्हटलं की सेवा उपाय सांगणार आहे, तर ते तुम्हाला आवर्जून करायचं आहे. तर बघा, आपण गुरुवारी मुख्य दरवाजा हळदीचं लेपन करत असतो. बघा, तसेच आपण आपल्या भाड्याचं घर असो किंवा स्वतःचं घर असो तरी तुम्हाला सेवा हा उपाय करायचा आहे. मासिक धर्म सूतक विटळ असेल तर मला अर्थात सेवा करता येणार नाही, उपाय पण करता येणार नाही. मग तुम्ही सगळ्या सेवा श्रवण करू शकता. विटळ, मुलीचा विटळ वेगळा असतो, मुलाचा विटाळ वेगळा असतो. बाळ जन्माला आलं तर तो विटळ आला तर बघा, मुलीचा विटाळ वेगळा असतो, मुलीचा मुलाचा वे विटाळ वेगळा असतो. तर प्रत्येक जाती धर्मामध्ये इतक्या इतक्या दिवसाचा विटाळ असतो. तुमच्याकडे जी पद्धत आहे तर ती तुम्हाला पाळायची आहे. जी माझ्या बघा, तर माझी डिलिव्हरी झालेली आहे तर सव्वा महिना देवाचं काहीही करता येणार नाही. लहान बाळ आहे तर सेवा करा, पण व्रतवैकल्य करू नका. सव्वा महिन्यानंतर तुम्ही करू शकता. बघा, आता आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबऱ्याला हळदीचं लेपन कसं करायचं हे तुम्हाला माहिती आहे. तर बघा, हळद घ्यायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे, थोडं पाणी टाकायचं आहे आणि तो उंबरा सारवून घ्यायचा आहे. तर बघा, असं याप्रमाणे आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर बघा, उंबऱ्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत, उंबऱ्याची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण ठेवायचं आहे, धूपदीप ओवाळायचे आहे आणि आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, हे करून आपल्याला घरात खूप प्रसन्न वाटत असतं. जे काही सेवा सांगणार आहे तर ती तुम्हाला दिवसभरात कधीही करायची आहे. काही सेवा श्रवण करा तर काही सेवा पठण करू शकता. श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला कुंकुमार्चन केलं तर खूप सुंदर अनुभव बघायला मिळेल. तर नाही शक्य तर बघा, गुरुवारी तरी तुम्ही करायचं आहे. तर मांडणी करायच्या आधी करा किंवा तुम्ही नंतर केले तरी कुंकुमार्चन जसं तुम्हाला जमेल तसं तुम्हाला करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. श्रीयंत्रावर तुम्ही कुंकाने श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. तर बघा, श्रीसूक्त म्हणून तुम्ही करू शकता किंवा बघा, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्रांनी तुम्ही मंत्रजाप करून पण श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर बघा, ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः या मंत्राने तुम्ही नमो नमः म्हणताना तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकू अर्पण करायचं आहे. बऱ्याच महिलांचे प्रश्न, तर बघा बऱ्याच महिला बोलतील की साडी घालायची का, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही घालू शकता, शक्य नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. पण बघा काळं वस्त्र तुम्हाला घालू नका. तर व्यवस्थित पंजाबी ड्रेस, डोक्यावर आपल्याला ओढणी घ्यायची आहे किंवा बघा साडी घातली तर डोक्यावर पदर घ्यायचा आहे. सेवा करताना कपाळी कुंकू लावायचा आहे, बांगड्या घालायच्या आहेत, तर बघा जोडवी घालायची आहेत. तर बघा हे आपल्याला करायचं आहे. लक्ष्मीची आपण सेवा करत आहात तर तेवढं पावित्र्य राखायला पाहिजे. साडी तुमच्यावर आहे, जी काही गोष्ट सांगितली आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणार असाल श्रीसूक्ताने तर बघा नंतर श्रीसूक्त पठण करण्याची गरज नाही आहे. श्रीसूक्त तुम्ही म्हणणार नसाल तर तुम्हाला एकदा तरी श्रीसूक्त म्हणावं. तर बघा सोळा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. तर बघा एकदा तरी तुम्ही म्हणावं फलश्रुती सहित किंवा तर बघा तुम्ही एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा तुम्ही म्हणू शकता. तर तुम्ही जेवढा वेळ तेव्हा म्हणणार आहात तर शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती बोलायची आहे. जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी वास करते. माता लक्ष्मीला बोलवायची पण गरज पडत नाहीत, कारण भगवान विष्णूंच्या सेवा खूप प्रिय आहे. कारण भगवान विष्णूंची सेवा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तर आपण बघा व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली. तर बघा विष्णू सहस्त्रनाम अर्थात तुम्ही संस्कृतमध्ये आहे तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर घरात जेव्हा आपण कामं करत असतो तर तेव्हा तुम्ही सकाळी उठल्यावर विष्णू सहस्त्रनाम सुरुवातीला लावून द्या. विष्णू सहस्त्रनाम तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण करू शकता. तर बघा मुख्य दरवाजा आपण जेव्हा खोलतो ना तेव्हा पाणी शिंपडायचं असतं, तर तेव्हा तुम्ही आंघोळ करा किंवा नका करू, तर आपल्याला उठल्यानंतर पहिलं म्हणजे पाणी शिंपडून तो पुसून घ्यायचा आहे. विष्णू सहस्त्रनामावली तुम्हाला यूट्यूबला लावून श्रवण करू शकता. मुख्य दरवाजा आपण बघा जेव्हा खोलतो ना तेव्हा पाणी आपल्याला शिंपडायचं असतं. तुम्ही आंघोळ करा किंवा नका करू तर ते आपल्याला पुसून घ्यायचं आहे. तर बघा रात्रभर दरवाजाच्या बाहेर खूप नकारात्मकता असते. रात्रभर दरवाजाच्या बाहेर ग्लास भरून ठेव ठेवला तरी ठेवलेला असतो. तर बघा तुम्ही पाणी शिंपडलं जातं तर दररोज करा किंवा जर तुम्ही गुरुवारी केलं तरी चालेल. स्वतःचं घर असो किंवा भाड्याचं घर असो, आधी तुम्हाला हे करायचं आहे, नंतर तुम्ही बघा हळदीचं लेपन करू शकता. विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली या दोन्हीही सेवा तुम्ही श्रवण करू शकता. विष्णू सहस्त्रनाम ज्यांना पठण करता येतं त्यांनी आवर्जून करा, नाहीतर व्यंकटेश स्तोत्रम ज्या घरात पठण होतं ना त्या घरात शांतता, सुख, समृद्धी, आयु आरोग्य नांदते, त्याचा अनुभव घ्या. बघा अकरा वेळा तुम्ही व्यंकटेश स्तोत्रम पठण करा. अकरा वेळा नाही झालं तरी तुम्ही एक वेळा तरी करा. सुरुवातीला आठ ओवीपर्यंत तुम्ही व्यंकटेश स्तोत्र बोला.
अकराव्या वेळी पठण करणार ना तेव्हा सगळं पठण करा. व्यंकटेश स्तोत्रम ज्या घरात पठण होतं ना त्या घरात कशाची कमी पडणार नाही. भगवान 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 विष्णू जगाचे पालन करतात तर तुमचे माझे का नाही करणार? आपल्याला सेवा कोणती करायची बघा. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, नवार्ण मंत्र, कुबेर मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ करायचे आहे. तर बघा हे तुम्ही सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा नवार्ण मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ हे असं करायचं आहे. तर बघा अकरा गुरुवारमध्ये मार्गशीर्ष धरता येणार नाही. मग तुम्हाला काय करायचं, ज्यांना मार्गशीर्ष गुरुवार कंटिन्यू करायचे आहेत, अकरा गुरुवार पण कंटिन्यू करायचे आहेत, तर बघा दोन्हीही सेवा करावी लागणार आहे. तर फक्त स्वामीचरित्र सारामृत वाचायला लागणार आहे. फक्त अकरा गुरुवार देवीची सेवा करावी लागणार आहे. फक्त अकरा गुरुवार ते मोजता येणार नाही. अजून तुम्हाला चार गुरुवार वाढवावे लागणार आहे. स्वतःला भाग्यवान समजा. स्वामी चार एक्स्ट्रा पारायण करून घेणार आहे. सेवा करण्याच्या बाबतीत तुम्ही कंजूसी करू नका. सेवेचा बँक बॅलन्स असतो ना तेव्हा बघा पैशापेक्षा पण या सेवेची जास्त गरज पडते. आपल्या कुटुंबावर संकट येतं ना तेव्हा ही सेवा ही सेवा तुम्हाला ताडत असते. तर ही सेवा करा, प्रत्येक गुरुवारी ही सेवा करा. तर बघा सगळेजण माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची आणि महाराजांची सेवा करूया. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.